मोखाडा तालुक्यातील आदिवासी भागातील शिक्षणासाठी कार्यरत असलेले खोडाळा विभाग हायस्कूल खोडाळा हे शैक्षणिक संस्थान गेल्या काही महिन्यांपासून नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या अडचणीत सापडले आहे. 16 मे रोजी अचानक आलेल्या वादळवारा आणि अवकाळी पावसामुळे शाळेच्या इमारतीचे पत्रे उडाले, वीज पुरवठा खंडित झाला आणि वर्गखोल्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पावसाळा सुरू झालेला असताना अद्यापही शाळेच्या इमारतीवर छत लावले गेलेले नाही. त्यामुळे विद्यार्थी व शिक्षकांना उघड्यावरच शिक्षण घ्यावे लागत आहे. पावसामुळे वर्गात पाणी साचते, भिंती ओलसर होतात आणि अभ्यासक्रम रखडत आहे. याआधी स्पार्क फाउंडेशन सामाजिक संस्थेने मदतीचा हात पुढे करत काही पत्रे, साहित्य दिले होते, परंतु पुन्हा नैसर्गिक आपत्तीने नुकसान झाले आणि विद्यार्थ्यांचे हाल सुरूच आहेत. शालेय संस्था जबाबदारी घेत नाही, त्यामुळे स्थानिक पालकांमध्ये संताप व्यक्त होत असून शालेय संस्थेची उत्तरदायित्वाची भूमिका आणि प्रशासनाची दुरवस्था यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शालेय समिती चेअरमन प्रल्हाद कदम यांनी या संदर्भात शासन व संस्थाचालक दरबारी पाठपुरावा सुरू असल्याचे सांगितले. मात्र तातडीच्या उपाययोजनेसाठी स्थानिक प्रशासन आणि शिक्षण संस्थांनी ठोस कृती करणे गरजेचे आहे, असा सूर शिक्षणप्रेमी आणि ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे. उद्ध्वस्त छताखाली शिक्षण चालू आहे हेच दुर्दैव, अशी भावना शिक्षक व विद्यार्थ्यातून व्यक्त होत आहे.
16 मे रोजी खोडाळा येथे जो वादळी वारा पाऊस झाला, त्यामध्ये खोडाळा विभाग हायस्कूलचं पत्रे वाऱ्याने उडून नेले. त्याच्यामध्ये दोन इमारतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही पाहणी केल्यानंतर शाळा व्यवस्थापन कमिटीने एक मिटिंग आयोजित केली होती आणि त्या मिटिंगमध्ये संस्था प्रतिनिधी म्हणून संस्थेचे प्रतिनिधी भोईर सर उपस्थित होते. त्याच्यामध्ये यथासांग चर्चा केल्यानंतर आम्ही संस्थेला विनंती केली का हे जे नुकसान झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने ह्या कामाला 2 ते 2.5 लाख रुपये खर्च येणार आहे. तर आत्तापर्यंत आम्ही ग्रामस्थांनी संपूर्णपणे शाळेच्या इमारती असो, शाळेत सामाजिक हॉल असो, वॉल कंपाऊंड असो, हे सर्व काम आम्ही लोकवर्गणीतून केलेलं आहे. परंतु संस्थेने आत्तापर्यंत याच्यामध्ये आपलं काही योगदान दिलेलं नाही आणि म्हणून यावेळेस आम्ही संस्थेला विनंती केली का हे जे नुकसान झालेलं आहे हे तुम्ही संस्था म्हणून जबाबदारी घेऊन या शाळेची दुरुस्ती करावी. परंतु आज त्याला एक महिना होऊनसुद्धा संस्थेने या प्रकारे कुठल्याही प्रकारे लक्ष दिलेलं नाही. शाळा सुरू होऊन आज 15-20 दिवस झालेले आहे. याच्यामध्ये मुलांचं प्रचंड नुकसान होतं आहे. मुलांना पावसामध्ये ओल्या वर्गामध्ये मुलांना बसावं लागत आहे. म्हणून आम्ही संस्थेला विनंती करून संस्थेने यामध्ये लक्ष देणं गरजेचं होतं, परंतु संस्थेने याच्यामध्ये हलगर्जीपणा दाखवलेला आहे आणि आज मुलांचे ह्या ठिकाणी प्रचंड हाल होत आहे.
आम्ही संस्थेला विनंती केल्यानंतर संस्थेने उलट आम्हाला प्रश्न केला की ही जबाबदारी तुम्ही गावकऱ्यांनी घ्या किंवा एखादी सामाजिक संस्था असेल, NGO असेल, त्यांच्याकडून तुम्ही मदत गोळा करा. परंतु आम्ही संस्थेला सांगितलं की आत्तापर्यंत जे केलं ते आम्ही लोकवर्गणीतून इतर सहकारी संस्थेच्या माध्यमातून हे सर्व उभं केलेलं आहे. यापूर्वीसुद्धा स्पार्क फाउंडेशनने अतिशय मोलाची मदत या ठिकाणी केलेली आहे आणि 2 वर्षापूर्वी शाळेला संपूर्ण त्यांनी शाळेची दुरुस्ती करून नवीन पत्रे टाकून रंगरंगोटी करून दिलेलं असताना आम्ही पुन्हा कुठल्या तोंडाने या सामाजिक संस्थेकडे मदतीची अपेक्षा करू शकतो, म्हणून आम्ही संस्थेला विनंती केली. आणि याच्यानंतर संस्थेचे अध्यक्ष विजय जाधव यांच्याशी सुद्धा आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला असताना ते आमचा फोन रिसीव्ह करत नाही. म्हणजे संस्था या बाबतीत किती गांभीर्याने ह्याकडे पाहतं ह्यावरून लक्षात येईल. खोडाळा येथे पद्मश्री अण्णासाहेब जाधव उन्नती मंडळ भिवंडी संचलित खोडाळा विभाग हायस्कूल खोडाळ्याचा हायस्कूल आहे आणि हे हायस्कूल शासनमान्य असून अनुदानित आहे. ह्या शाळेवरती गेले 30 ते 35 वर्ष मी चेअरमन म्हणून काम पाहत आहे आणि असे असताना आत्तापर्यंत या ठिकाणी जे जे केलेलं आहे, ज्या इमारती असतील, जे समाज मंदिर असेल, हॉल असेल, हे सर्व आम्ही लोकवर्गणीतून उभे केलेलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.